शक्तीपीठ महामार्गावरून शेतकऱ्यांनी जोरदार विरोध सुरू केला आहे. आज सांगलीत पार पडलेल्या मेळाव्यात शक्तीपीठ महामार्गाला शेतजमीन देण्यास शेतकऱ्यांनी नकार दिला आहे. तर शेतकऱ्यांच्या जमिनीवर आला तर परतवून लावू असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय.
मला वाटतं याचा 27,000 एकर जमीन आणि 87,000 कोटीचा हा प्रकल्प आहे. तुम्हाला माहिती आहे की कशासाठी? प्रत्येक 5 वर्षांनी इथनं पुढं असा एखादा प्रकल्प येणारच, कारण या सगळ्या बेरकी पुढाऱ्यांच्या लक्षात आलेला आहे. एक समृद्धी महामार्ग झाला, आमदाराचा दर 40 कोटी निघाला. त्यात कोण होतं आमदार, कोणी खरेदी केलं माहिती आहे, लक्षात आलं असेल तुमच्या. एक समृद्धी महामार्गामुळं 40-50 कोटी दर निघाला, 40 आमदार विकले गेले. हे तर 87,000 कोटी आहे. नंतर आमदारांचा दर किती निघेल बघा. म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा असेल तर असा एखादा रस्त्याचा प्रकल्प करा, तुम्ही आपोआप मुख्यमंत्री होता. असं हे सगळं गणित आहे. त्याला आम्ही शेतकऱ्यांनी का बळी पडायचं, कशासाठी बळी पडायचं? ही काय यांच्या बापजांची जमीन आहे काय? ही आमच्या बापजांची जमीन आहे आणि त्यामुळं हे आम्ही होऊन देणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, मी सध्या जरा महिनाभर कामात आहे, त्या कामातनं रिकामा होतो आणि मग यांना घोडा लावायला मैदानात आहेच मी, तुम्ही काय काळजी करू नका. पण.